तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
मी कोणावरही टीका टिप्पणी करायला इथं आलेलो नाही आहे. मला या प्रभागाचा विकास करायचा आहे. अमोल भाऊ, या प्रभागाच्या समस्या खूप छोट्या छोट्या आहे, पण या मायबाप जनतेने जो 20 वर्षापासून इथं एक नगरसेवक, जो माजी नगरसेवक निवडून दिला होता, तो माजी नगरसेवक नसून तो एक ठेकेदार होता. त्या ठेकेदाराला या छोट्या छोट्या समस्या सोडवता आल्या नाही. समस्या खूप छोट्या आहे. आरक्षणाची समस्या आहे इथं. येथील एक 72 कुटुंबांवर आरक्षण आहे. त्या आरक्षणासाठी या ठेकेदारांनी मागच्या 2016च्या निवडणुकीमध्ये निवडणूक व्हायच्या पहिले याने या इथे जे म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, पवित्र देवस्थान आहे, त्या देवस्थानावर हात ठेवून सगळ्यांसमोर शपथ घेतली होती की मी निवडून आल्यानंतर हे आरक्षण काढून घेईन. पण निवडून आल्यानंतर याने हे त्यापूर्वी त्याने सांगितलं नव्हतं का हे आरक्षण काढायचं असेल तर तुम्हाला 5% रक्कम पहिले जमा करावी लागेल. पहिल्यांदा बोलला का कोणाचाही रुपया न घेता मी आरक्षण काढून देईन, आणि निवडून आल्यानंतर त्याने असं सांगितलं या 72 घरातील कुटुंबांना का तुम्हाला 5% रक्कम ही जमा करावी लागेल. ही 5% रक्कम जमा करण्यासाठी याची काही काही कुटुंबांना ते शक्य नव्हतं, त्याची रक्कम खूप मोठी प्रमाणात होती. अशी फसवणूक करून यांनी मागच्या इलेक्शनलाही या मतदारांनी मायबाप जनतेची फसवणूक केली. तसंच याचबरोबर इथं मार्केट यार्डमधून येणारी दुर्गंधी ही छोटी समस्या होती, ही समस्याही हा ठेकेदार सोडू शकलेला नाही आहे. त्याचबरोबर या समाजामध्ये जे ओपन स्पेस आहे, या ओपन स्पेसचा गैरवापर करून ते बळकवण्याचा प्रयत्न येथील ठेकेदारांनी केला. आणि त्याचबरोबर या माजी नगरसेवकांनी या प्रभागात असणारे दहशतीचे वातावरण आपण आपल्या मतातून संपून टाकूया. मी सर्वांना विनंती करतो, मी सर्व मतदारांना आणि या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो का आपण महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे, देशामध्ये युतीचं सरकार आहे आणि आपल्या संगमनेरमध्येही आपण आपल्या सर्व लाडक्या बहिणीचा भाऊ अमोल भाऊ यांना निवडून दिलेलं आहे, तेही शिवसेनेचे आमदार आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की जर नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं सरकार आलं तरच आपल्या प्रभागाचा विकास होऊ शकतोय. त्याच्यामुळं आता सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगरपालिकेच्या 2 तारखेला सर्वांनी परिवर्तन करून शिवसेनेचे तिन्ही उमेदवारांना धनुष्यबाण आपलं चिन्ह आहे, त्यांना मतदान करून सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्या. आणि जाता जाता एवढंच सांगतो, घ्या मोठा श्वास आणि हटवा विश्वास.
प्रभाग क्रमांक 5 निवडणूक सुरू झाल्यापासून चांगला चर्चेत आला आहे. त्याला कारण म्हणजे जी जोडी आपण दिली मस्के आणि गवळी, या जोडीने समोरच्यांना चांगला घाम फोडला आहे. आपले उमेदवार एकदम सामान्य परिवारातील, सामान्य कुटुंबातील उमेदवार आहे. एकदम चांगल्या पद्धतीने आज त्यांनी प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येकाच्या अडचणी समजून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा शब्द ते देत आहे आणि त्यांनी जो जो शब्द या प्रभागातील लोकांना दिला असेल तो पूर्ण करण्याची ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांना इथं या निमित्ताने देतो. हा प्रभाग तसा म्हटला तर इंदिरानगर, चैतन्यनगर इथं दोन्ही माजी नगराध्यक्ष होऊन गेलेत, माजी नगरसेवक कितीतरी वर्षापासून राहिलेत. पण इथलं कसं होतं, नगरपालिका हे ठेकेदार चालवत होते, नगरसेवकच ठेकेदार झाले होते. त्यामुळे बरेचसे प्रश्न, खडी आमचीच घ्या, मुरुमही आमचाच घ्या आणि वाळूही आमचीच घ्या, नाहीतर काम करू नका, ही पद्धत होती. पण मधल्या कालावधीमध्ये जेव्हा मला कळालं होतं क्रेशर लई जोरात चालू आहे, तर मीच बंद पाडले होते, कारण ते नियमानुसार नव्हते. त्यामुळं रवीने सांगितलं, रवीचं खरंच अभिनंदन करल. तो म्हणला का मला टीका टिप्पणी करायची नाही, मला विकास करायचा आहे. हेच विजन आपल्या सर्वांचं आहे. आपल्याला विजन 1 विजन 2 मध्ये खेळत नाही बसायचं. विजन 1 गेलं, विजन 1 दुर्गाताई तांबे, विजन 2 मैथिली तांबे, याच्यापेक्षा दुसरं विजन यांच्याकडे काहीच नाही. त्यामुळं आपल्याला हा ज्या तुमच्या प्रभागातील समस्या आहे, पोकळीस्त नोंदी काढणं हे खूप अवघड काम नव्हतं. हे महसूल मंत्री सुद्धा काढू शकतात आणि महसूल मंत्रीच काढतात पोकळीस्त नोंदी. संगमनेरला किती वर्ष महसूल मंत्रीपद मिळालं होतं? आमच्या संतोष भाऊंनी सांगितलं 7.5 वर्ष महसूल मंत्रीपद मिळालं होतं. परंतु जर मी आमदार झाल्यानंतर, मी प्रयत्न केल्यानंतर जर तुमच्या पोकळीस्त नोंदी कमी होण्याला सुरुवात झाली तर फ्लेक्स दुसरेच लागले इथं. या भागात संध्याकाळी महिला फिरताना बरेचसे मंगळसूत्र महिलांचे गेलेत अशा तक्रारी आहेत.
त्यासाठीच आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये CCTV लावायचे. यांनी का नाही लावले माहिती का? यांच्या वाळूच्या गाड्या रात्रीच्या फिरत्या, यांच्या मुरमाच्या गाड्या रात्रीच्या फिरत्या, त्याच्यामुळं यांना CCTV नकोय. पण आपल्याला महिला सुरक्षतेला आपण प्राधान्य देतो. महिला सुरक्षा करताना आपल्याला महिलांचं आर्थिक सक्षमीकरणाला सुद्धा घेऊन पुढे जायचंय. आज तुमच्या इथं गार्डन झालंय, गार्डनमधल्या वस्तू भंगारमध्ये विकल्या गेल्या. बरं, यांना भंगारचा पैसा पुरत नाही, आता अमरधामचा पैसा पुरत नाही यांना. बऱ्याचशा आरक्षणाचा मी शब्द दिलाय, शिंदे साहेबांनी सुद्धा शब्द दिलाय आणि शिंदे साहेब जे आहेत ते जे बोलतात तेच करतात. रवींनी चांगलं सांगितलं, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, संगमनेरात आमदार आपला आहे, मग निधी कोणाकडे मिळणार जास्त? आपले नगरसेवक आले, आपला नगराध्यक्ष आला तर मिळणार. आता हे उद्या आल्यावर परत तुमच्याकडे येताना सांगतील आता सत्ता आपली नाही आहे, मग कुठून निधी द्यायचा, कसा निधी आणायचा. मग आता 4 वर्ष तुम्ही ठरवायचंय का हे रडगाणं ऐक करणारे नगरसेवक आणि नगराध्यक्ष तुम्हाला द्यायचे का जे विकासाबरोबर तुम्हाला पुढे घेऊन जाणारे तुम्हाला निवडून द्यायचे आहे. या भागामध्ये वाचन चळवळीची सुद्धा मागणी झाली. ग्रंथालय देणं काहीच अवघड नाही, पण आम्हाला ग्रंथालय दिलं, लोक वाचायला लागले, वाचनातून पुढे आले, आर्थिक सक्षम झाले तर उद्या राजकारणामध्ये स्पर्धा निर्माण होती. अति हुशार लोक झाले तर ते अक्कल शिकवतील ही भीती त्यांना वाटती, कारण यांना सवय लागली होती माझा माईक आणि माझंच ऐक. आणि टाळ्या बी वाजवणारे कोण? आता हे तुम्ही तर सगळे मला ह्याच प्रभागातील सर्वसामान्य घरातील लोक आज भीती दहशत मोडून आलेले इथं. आता काही जणांचे व्हिडिओ काढले गेलेत, 2 दिवसापासून येताय व्हिडिओ काढताय, बोला बोला, अरे दबाव किती टाकणार तुम्ही? अरे जेवढा तुम्ही दबाव टाकणार, जेवढी स्प्रिंग मारणार तेवढं त्याचं ते प्रेशर बाहेर येणार आहे. त्याच्यामुळं लोकांना प्रभागाच्या ज्या तुमच्या अडचणी आहेत, इथं भाजीपाल्याचं मार्केट झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे उपनगरामध्ये, निश्चित आपला तर प्रयत्न आहे. मी परवा शिंदे साहेबांच्या सभेमध्ये किती तरी विषय सांगितले का जे विषय कधी 40 वर्ष त्यांना आठवले नव्हते. संगमनेरमध्ये विवाह नोंदणीचं सुद्धा अडचणी येता घुलेवाडी ग्रामीणला जावं लागतं, हे सुद्धा आपलं अपयश आहे. आता नगरपालिकेत जर आमच्या आजी गेल्या तर तिसऱ्या मजल्यावर चढून जाऊ शकता का त्या? मग कशासाठी हा अट्टहास, कशासाठी? तर ठेकेदार पोसायसाठी, बगलबच्चे पोसायसाठी हा अट्टहास त्यांनी इतके वर्ष केला. नमो गार्डनला मोदी साहेबांच्या नावानी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी 1 कोटी रुपये दिलेत. त्याच धर्तीवर आपण प्रत्येक भागात आता यांच्या वचननाम्यात, जाहीरनाम्यात, वचन नाही, जाहीरनाम्यात त्यांच्या 35 गार्डनचा उल्लेख करून आलाय. त्यातले 4-5 गार्डन मी स्वतः पाहून आलो, पण गार्डन काय मला कुठं दिसले नाही. त्यामुळं या भागातील ज्या ज्या अडचणी आहेत, लाईटीच्या असेल, कचरा व्यवस्थापनाच्या असेल, भूमिगत वीज वाहिनीच्या असेल, प्रत्येकाच्या घराच्या वरतून लाईट गेली.
या लाईटीमुळे आज वरती जाताना लहान मुलांची सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागती. तर माझा प्रयत्न राहणार आहे का भूमिगत वीज वाहिन्या करणं, भूमिगत गटारींचे कामं करणं, सिमेंटचा रस्ता फक्त नगरसेवकाच्या घरापुढं होणार नाही. उद्या रवीच्या घरापुढं किंवा भरतताईच्या गवळींच्या घरापुढं सिमेंटचा रस्ता होणार नाही. पहिला रस्ता सगळ्या प्रभागात होईल. मी आमदार झालो, माझ्या घरापुढं रस्ता नाही गेला अजून, माझ्या लॉ कॉलेजपासून रस्ता खराब आहे, मी 4 वेळेस मुरुम टाकतोय. पहिला सगळ्यांचा रस्ता करेल, मग माझ्या घराचा रस्ता करेल. ही भूमिका ज्यावेळेस तुम्ही ठेवशाल, ज्यावेळेस तुम्ही ह्या निस्वार्थीपणे काम करशाल, त्यावेळेस ही मायबाप जनता तुम्हाला निश्चित डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हसोबा आपल्या इंदिरानगरमध्ये म्हसोबा महाराजांचं जागृत देवस्थान आहे, पण काही लोकांना धर्माबरोबर चेष्टा करायची सवय लागली. मी परवा सांगितलं, 11,000 रुपयाची देणगी दिली होती या प्रभागातील तुमच्या माजी नगराध्यक्षांनी प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी. 11,000 रुपयाचा चेक सुद्धा यांचा बाउन्स झाला. मग यांची देवाच्या धर्माच्या कार्याला सुद्धा पैसे देण्याची मानसिकता नाही, दानत नाही. म्हसोबा महाराजांच्या मंदिरावरती तिथं शपथा घेतल्या आणि जर त्या शपथा तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर तुमच्या सारख्या लोकाला का निवडून द्यायचं? प्रभागातील लोकांनी हा विचार केला पाहिजे. मी सांगितलं, शिंदे साहेबांनी मोकळं सांगितलं, MIDC देतो म्हणे. काल रस्त्यावरती सांगत होते आम्हीच आणलं. मग जर तुम्ही आमदार होते त्यावेळेसच नारळ फोडून आमच्या तरुणांना रोजगार दिला असता तर लोकांनी मला कशाला निवडून दिलं असतं? परत अजून 40 वर्ष झेललं होतं, तुम्हाला अजून 5 वर्ष झेललं असतं. आज कॉटेज हॉस्पिटल यांनीच बंद पाडलं. आज तुमच्या इथं जय जवान चौकातून यायचं म्हणलं तर बाजार समितीनी इकडे भिंती हळूहळू सरकत आल्या, तिकडे जनता नगर दाबत चालले, इकडे इंदिरानगर दाबत चालले आणि सांगता आम्ही गाळे दिले. कोणाला गाळे दिले? तुमच्याच लोकांना गाळे दिले. कुठं कोणत्या सामान्य माणसाला गाळे दिले? कितीतरी विषयावर बोलता येईल, परंतु बोलताना मी एवढं सांगेल, मी आमदार झाल्यापासून या प्रभाग क्रमांक 5ला 94,27,000 रुपयाचा आपण निधी दिला आहे. किती दिवसात? 1 वर्षाच्या आतमध्ये. तो पण नगरपालिके आपली टीम नसल्यामुळं मला अडचणी आल्या. ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये आपलं पूर्ण विचाराचे लोक येतील त्यावेळेस हाच निधी करोडो रुपयामध्ये पुढे जाईल. संगमनेर नगरपालिकेचं बजेट 129 कोटीच्या आसपास आहे. 5 वर्षाचं किती होतं? एवढा पैसा गेला कुठं याचा जाब तुमच्यासारख्या लोकांनी त्यांना मतं मागायला आल्यानंतर विचारला पाहिजे. काय जर एवढं बजेट आहे तर रस्त्यावरती खड्डे का, रस्त्यावरती कचरा का, ड्रेनेजची असुविधा का? पाऊस आल्यानंतर संगमनेरला तळ्याचं स्वरूप उभं राहतं. रस्ता ज्या ज्या तुमच्या मागण्या राहतील, ज्या ज्या तुमच्या सूचना राहतील त्या निश्चित आपल्याला पुढं करून जाण्याचा आपला प्रयत्न आहे. काही जण म्हणताय का उमेदवार हा स्थानिक नाही, मग उमेदवार हा काय पाकिस्तानवरून आणलाय का आम्ही?
तुम्ही कुठून आले? तुम्ही बी कुठंतरी साईडलाच होते ना. त्यामुळं काय असतं, ज्यावेळेस समोरच्याला पराभव दिसतो ना, त्यावेळेस पराभव दिसायला लागल्यानंतर तो असे काहीतरी वक्तव्य करून संभ्रमित करण्याचा प्रयत्न करतो. पण मला विश्वास आणि मला खात्री आहे, विश्वास तो नाही, मला खात्री आहे का येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला जे काही प्रभागाची विकास करायचा आहे, आपल्या राहिलेलं आरक्षण सोडवायचं आहे, या सगळ्या गोष्टींना घेऊन आपण पुढे जाणार आहे. आता दोन दिवसापासून संगमनेरचे माजी टिमटिमी वाजू राहिले, फक्त टिमटिमी. कधी कॅमेरा पुढे पहा त्यांना, संगमनेरचा तरुण व्यसनाधीन झाला, संगमनेरचा तरुण व्यसनाधीन झाला. अहो, संगमनेरच्या तरुणांनी तुम्हाला नाकारलं आणि त्यामुळं तुम्ही कुठंतरी वैफल्यातून या गोष्टी करताय. मी कागदच घेऊन आलोय. ज्या पद्धतीने सोहेल शेर मोहम्मद शेख हा आरोपी मी नाही केला, पोलिसांनी केला. बरं, माझ्या सांगण्यावरून नाही केलाय, जो आरोपी धरला होता त्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये हे काही नावं आले आणि ते सांगताय का आमदार झाला आणि अचानक इथं अवैध धंदे वाढले, ड्रग्ज सुरू झालं. अहो साहेब, हा ड्रग्ज हा माफिया आहे तुमचा, हा कोणाबरोबर आहे? हा एक फोटो नाही आहे, तुम्हाला असे मी 10 फोटो दाखवतो. तुम्ही त्याला केक भरवतानाचा बी फोटो आमच्या संगमनेरच्या भोळ्या भाबड्या जनतेला बघून द्या. तुमचं किती प्रेम होतू चाललंय. आरोप फक्त का करायचे का तरुण आज त्यांच्याबरोबर जायला तयार नाही.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.